प्रकारची लोक थोडीशी कन्फ्यूज करणारे भेटतात.
हां.
परंतु प्रत्येक राशीचं एक फिक्स विशेषत्व आहे.
हां, हां.
ते जगाच्या पाठीवर तुम्हाला 1 अधिक 1 विचारलं तर तुम्ही किती म्हणणार? 2च म्हणणार.
हां.
जो 3 म्हणतोय, 4 म्हणतोय, 5 म्हणतोय तो चूक आहे, त्याचा अभ्यासच नाहीये. मेष रास म्हटली की सत्यवादी, स्पष्ट वक्ता, हट्टी, रागीट, फटकळ, कपाळावर जखमेची खूण, हे फिक्स गणित आहे.
हं. हां, हां. हां, हां, हां. हां.
मीच नाही, सगळ्या जगातले ज्योतिषी. हा, कोणी असं म्हटलं मेष रास नेबळा, गरीब, भाबडा, भोळा, अजिबात नाही, हे होऊच शकत नाही, का त्याचा स्वामी मंगळ आहे.
हां, हां, हां. आता सांगितलंच आहे तर सगळ्या एक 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 वाक्यात एका सगळ्या राशी.
हा, आता वृषभ म्हटलं की स्वामी शुक्र येतो.
हां, हां.
वृषभ म्हणजे नावातच बैल आहे ना, तो कष्टाळू आहे, त्या कष्टाचं फळ त्याला तेवढं मिळत नाही.
हां, हां. हां.
आणि गालावर खळी असते, दिसायला सुंदर, कष्टाळू, त्या संगीत गोष्टी, कलाप्रियता त्याच्यामध्ये असते, क्रिएटिव्हिटी असते, कष्ट करण्याची अफाट तयारी असते.
हां.
हे कॉमन आहे, हे चुकणार नाही कधी. मिथुनेचं असेल तर मिथुनेचं चिन्हच युग्म आहे, त्यामुळे हे बोलके असतात. आपण जेवढे बोलतात, जेवढे ठरवतात, जेवढे विचार करतात, जेवढे स्वप्न पाहतात, तेवढे करत काही नाही.
हां.
परंतु हे लोक टकलेला पण कंगवा विकतात, म्हणजे बोलण्याचं अतिचातुर्य यांच्याकडे.
<laughs> मिथुन राशीचं. हां.
कर्क राशीची मंडळी जी असतात ती फार भावूक असतात, कारण स्वामी चंद्र आहे.
हं.
म्हणजे कर्क राशींच्या मुलींची आम्ही नेहमी काळजी घ्या म्हणतो. म्हणजे अगदी रस्त्यावरचा एखादा कुठला तरी माणूस जर कापून घेऊन म्हणत असेल की मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, तर ती त्याला हो म्हणते, कारण ती खूप भोळी आहे, भावनिक आहे.
हं. हां, ते लगेचच. <laughs> हां, हां, हां.
असं नाही की स्त्री, पुरुष पण भोळा आहे.
बरं.
चंद्रासारखा मुडी आहे, कधी अमावस्या कधी पौर्णिमा, लहरी आहेत. जसा चंद्र सुंदर पण आहे, पण त्याला डाग आहे, तसे त्याच्या स्वभावात पण थोडेसे दोष असतात.
हां, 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 हां.
सिंह म्हणलं की काय येतं, म्याव म्याव करेल का तो?
नाही.
तो डरकाळीच फोडणार.
<chuckles>
सिंहाचा माणूस बसला तरी पायावर पाय टाकूनच बसतो. म्हणजे 10 लोकात तुम्हाला सिंहाचा माणूस असा जबडा असला, मरतुकडा असला तरी तसा जबडा असा भार दिसतो, नाक बीक तगडं दिसतं.
बरोबर. बरोबर. हां. <chuckles>
कन्या राशीचा माणूस म्हटला की तो बुद्धिवादी असतो, त्याच्या बोलण्यामध्ये आर्जव असते, नम्रता असते, प्रेमळपण असतो, उभा चेहरा असतो.
हां.
मला वाटतं तुमची कन्याच रास आहे.
कन्या हो. <chuckles>
बुद्धिवादी असल्यामुळे सातत्यानं बोलण्याची कला अवगत असते.
हं.
परंतु मिथुनेचे लोक कसे आहे की खूप बोलतात, करत नाही.
हां. हं.
कन्येचं तसं नसतं.
हं, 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 हं.
कन्येची लोक किरकिर करून करतात, पण करतात.
कोण करत.
तुळेची लोक बॅलन्स असतात तराजूसारखी, यांचा मूड कधी अपडाऊन होईल सांगता येत नाही.
<laughs> हां, हां. हां.
रॉयल ब्रँडेड लाईफ म्हणजे अगदी झोपडपट्टीत राहत असेल तुळेचा माणूस, त्याचं घर एकदम टापटीपच असतं, तो अंगावर सेंटच मारणार.
हां. बरं, हो.
वृश्चिक म्हटलं की विंचू, सीधी चाल नाही होती, तेढी चाल, नांगीवर.
हां. हां. <chuckles>
त्यामुळं हे जरी प्रामाणिक सत्यवादी असले तरी कायम यांची नांगीवर असते आणि उग्र असतं स्वभावाने.
बरं. हां.
वृश्चिकेचा माणूस मी कधी आयुष्यात नेवळा पाहिला नाही, सिंहाचा माणूस कधी म्याव करताना पाहिला नाही, तो त्याच्या पद्धतीनेच राहतो.
<chuckles> हां.
ही गुणधर्म चेंज नाही होऊ शकत.
हं, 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 हं.
वृश्चिकेनंतर धनुकडे गेलं तर धनु म्हणजे बाण, अर्धा घोडा अर्धा माणूस, हे घोड्यासारखेच असतात.
बरोबर. हो.
एखाद्यासाठी एवढं करतात एवढं करतात की समोरच्याला वाटतं चला माझ्यासाठी एवढं का करतोय, ह्याचा नक्की काहीतरी स्वार्थ आहे, पण स्वार्थ नसतो.
बरोबर. हां.
बोलायला फटकळ, उग्र, आणि मग बाई असो पुरुष असो दोघांचे गुण समान. इतकं करणार की स्वतःजवळचे पैसे घालून यांना वडापाव पण एकट्याला जात नाही.
<chuckles>
मकर म्हणलं मगर, कशी? सुस्त, थंड.
हं, हं.
म्हणून मकरेच्या बाईबरोबर संसार म्हणजे ती सुस्त थंड असते. सकाळी भाजी करायला लागली की ती दुपारी 2 नंतरच होती. बरं, तिच्याबरोबर संसार म्हणजे कसं, मगरीबाई तुझी पाठमऊ, नाही तर ती खाऊनच टाकेल.
हां, हां, हां. <laughs>
थोडक्यात काय, तर ती तत्ववादी असते, ती तिचा डोह सोडत नाही. तर ते त्याचे गुणधर्म.
बरोबर.
कुंभ म्हणलं की घडा, त्याच्यात सगळं साठवायची प्रवृत्ती. कुंभेचा माणूस बघा, इथं बसला तरी तो म्हणेल ह्या कॅमेऱ्याचं नाव काय, हा काम कसा काय करतो, माईक कसा काम करतो, लाईट काय, तो लगेच त्याची माहिती गोळा करतो.
<laughs> हां. माहिती आहे का? हां.
त्याला गोळा करायची.
बरोबर.
मिनेचा माणूस, मीन म्हणजे मासा, चंचल, गळाला अडकतो.
हां, हां.
तसे मिनेचे लोक फार फसतात.
<laughs>
कोणी म्हणलं ना 100 रुपयाला 10% तुला मिळून हे लगेच सगळं संपत्तीला तर खड्ड्यात जातात.
हां. देणार. <laughs> हां.
मिनेची लोक त्याच्यात खूप असतात. ही राशींची जी चिन्ह आहेत ना दादा, त्याच्यातच त्यांचे स्वभाव लपले.
हां, हां, हां. बरं. हां.
मग त्याच्यात अडीच नक्षत्र आहे, मग त्या नक्षत्रानुसार पण थोडं थोडं भिन्नता येते स्वभावामध्ये.
बरं. हां. बरं, बरं, बरं. हां, हां.
परंतु हे कॅल्क्युलेशन जगाच्या पाठीवर चुकूच शकत नाही.
बरं.
साधं गणित आहे ना.
हां.
सिंहेचा माणूस तुम्ही नेबळा बघूच शकत नाही, तो तसाच राहणार.
हं, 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 हं,
मग कसं काय बरं, मग एखादा माणूस म्हणत असेल की तो असा आहे, तर ते होऊ शकत नाही.
हं. बरोबर. हां.
म्हणून तुम्ही काय करा की योग्य व्यक्तींचंच मार्गदर्शन घ्या, योग्य व्यक्तींचेच व्हिडिओ चॅनल्स बघत जा.
हं, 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 हं. बरोबर. हां, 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 हां.